You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. स्वातंत्र्य दिनानिमित्त जीवन ज्योत इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन. मुकुंदनगर येथील जीवन ज्योत इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजतर्फे 75वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक उपस्थित होते. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेचे संस्थापक डॉक्टर रिया शेख, मुख्याध्यापिका फरीदा शेख, इन्सानियत फाउंडेशनचे अध्यक्ष जमीर शेख, सामाजिक कार्यकर्ता फारुख गुलाब शेख तसेच इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणाने झाली, ज्याचे सूत्रसंचालन सबील सय्यद यांनी केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत आणि नृत्य सादर केले. विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणामधून देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील वीरांचा आणि त्यांच्या योगदानाचा गौरव केला. या कार्यक्रमात किंडीलँड प्री स्कूलच्या वतीने आयोजित फॅन्सी ड्रेस स्पर्धा आकर्षक ठरली, जिथे लहान मुलांनी विविध वेशभूषा परिधान करून आपल्या कला दाखवल्या. शाळेचे संस्थापक डॉक्टर रिया शेख यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व समजावून सांगितले आणि त्यांना चांगले नागरिक बनण्याचे आवाहन केले. प्रमुख पाहुणे शेख मुदस्सर अहमद इसहाक यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करत त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. जमीर शेख यांनी शाळेच्या कार्यक्रमाचे कौतुक केले आणि सामाजिक एकतेचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या शेवटी मुख्याध्यापिका फरीदा शेख यांनी सर्वांचे आभार मानले आणि उपस्थितांचे स्वागत केले. स्वातंत्र्य दिनाच्या या सोहळ्याने विद्यार्थ्यांना देशप्रेमाची जाणीव करून दिली. Bureau report, ATV news, Ahmednagar.
या ठिकाणी 15 ऑगस्ट हा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. विविध ठिकाणी झेंडावंदन करून हा आजचा दिवस साजरा करण्यात आलेला आहे. तसेच मुकुंदनगर भागातील जीवन ज्योत मेडिकल फाउंडेशन संचलित बॉम्बे हॉस्पिटलची जी शाळा आहे, या शाळेमध्ये सुद्धा हा कार्यक्रम साजरा करण्यात आला या जीवन ज्योती इंग्लिश मीडियममध्ये. आणि या शाळेचे या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे त्यांचे परफॉर्मन्स देऊन एक उत्तम उदाहरण दिले आहे.